की याले अं, गोड नाही खाता यायला लागलं, कारण तीळ संक्रांत आहे. कोंद केली गुळाची एकदम जबरदस्त, कुटून काटून बारीक एकदम खतरनाक लागून राहिली. पण याची मजबुरी एवढी झालेली आहे की याला नाही गोड खाता येऊन राहिलं. हे लई मोठी मजबुरी नाही रे. कसं वाटायला गोड नाही खाता येऊ लागलं तर?
एकदम खराब.
तर दोन तीन दिवस झाले अशी मजा आली. टोबो बिमार पडला होता, पोट दुखत आहे, गोड खाऊ खाऊ दत झाले. दत झाल्याच्या नंतर याले एक औषध आणलं. कुठं आहे रे ते औषधची बॉटल एक छोटीशी? डॉक्टरकडं दवाखान्यात नाही नेलं त्याले. अं, दवाखान्यात नेलं, मळकी सुटत आहे, संडास उलट्या झालत्या, पण अं, ते त्यांना काही त्याला जमलं नव्हतं, पोट दुखणं चालूच होतं त्याचं. मग एका आमच्या सरनं एक सल्ला दिली की याले एक दत झाले असतील, एक त्याला बॉटल लिहून दिली, एक ती बॉटल घेऊन आलो. त्याच्या बाद एक अख्खी पुरीच्या पुरी बॉटल पाजली, तर तेव्हापासून याची तब्येत एकदम चांगली आहे. आता हसून राहिलं, नाही तर एवढं बेजार केलं तर यानं की अर्धाल्या रातच्या उठ उठू बसत आहे, पोट दुखू लागलं, पोट दुखू लागलं, हेच याचं नुसतं हे चालू होतं. तर आता जेवणं खावणं सगळं ओके करू लागलं. हे जांबं वगैरे इथं कापून दिलेले आहे त्याला सध्या. तर खाणं पिणं असं चांगल्या पद्धतीनं, म्हणजे रात्रीपासून पूर्ण आराम पडला त्याला बॉटल पाजल्याच्या काही तासानं, दोन चार तासाच्या नंतर. तर कन्फर्म याले जंत म्हणतो आपण त्याले, तेच झाले होते. तर त्या कारणानं याले लयच लगे एवढं परेशान झालं ते की हा वा वा खाऊ शकतो ना.
हे खाऊ शकतो का? ओ, खाऊ शकते.
ब जताले फक्त गोड नाही चालत, साखऱ्या तिळगुळ आता न- कोंद वगैरे जे असते ते नाही चालणार सध्या तुले.
जताले.
तर असं परेशान खाण्यापिण्यापासून, म्हणजे याचं जेवणाचं जे होतं डेली साखऱ्या, दूध आणि ब्रेड हेच खाणं चालू होतं. त्यांनी चॉकलेट आणायचे, त्यांनी असं वेगळं वेगळं काही बी गोड असलं तर काही पेढा आणायला होता. असं खाऊन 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 बेजार झालं. आणि बेजार होऊन जे पडलं सात्रीवर की उठाय जाय नाही, पाय जात जाय नाही कोणाकडं, असं तोंड वासून, बिलकुल तोंड वासून झोप जात जाय, एवढी परेशानी झाली. पण आत्ताच्या परिस्थितीत तब्येत चांगली आहे त्याची एकदम टकाटक. तर अशा पद्धतीचे आम्ही अ, लय दिवसाच्या बाद व्हिडिओ बनवला नाही, पण मी म्हणलं आता हे बिमार पडलं तर एक याचा व्हिडिओ आपल्याला एक टाकाच लागेल. तर वाशिमले जाऊन आलो परवाच्या दिवशी, हॉस्पिटलमध्ये नेलं, कानडे हॉस्पिटलमध्ये त्याले, पण तरी पण जास्त काही त्याला फरक पडला नव्हता. पण आता कसं वाटतं रे? अरे आता कसं वाटते? तर आता जेवणाची तयारी करायची आहे त्याची, काय काय खायला पाहिजे त्याला.